हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर mission vardi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसबद्दल जेही इम्पॉर्टंट क्वेश्चन्स असतील ते सर्व इथे कंप्लीट करणार आहोत. आजचा हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. तो फक्त पोलीस भरतीसाठीच नव्हे तर ज्याही तुम्ही देत असाल स्पर्धा परीक्षा त्यासाठीही खूप उपयुक्त ठरणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि त्याचा लाभ घ्या. आवडल्यास कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना केव्हा झाली आहे? पर्याय आहेत अ एकोणीसशे एक्केचाळीस, ब एकोणीसशे सत्तेचाळीस, क एकोणीसशे ऐंशी, ड एकोणीसशे पन्नास. पर्याय क्रमांक ब या प्रश्नाचं उत्तर आहे भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना एकोणीसशे सत्तेचाळीसला झाली आहे. आणि कोणता महिना होता तो? तर तो होता सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास आणि तेव्हा एकच मुख्य निवडणूक आयुक्त होते. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, निवडणूक आयुक्तांचा कार्यकाळ भारतीय संविधानात किती आहे? पर्याय आहेत अ पाच, ब दोन, क सहा, ड विहित केलेले नाही. पर्याय क्रमांक ड या प्रश्नाचं उत्तर आहे निवडणूक आयुक्ताचा कार्यकाळ भारतीय संविधानात विहित केलेला नाही आहे. कारण निवडणूक आयुक्तांचा कार्यकाळ भारतीय संविधानाने विहित केलेला नाही याचं कारण आहे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणूक आयोग कायद्यानुसार मुख्य निवडणूक आयुक्त किंवा निवडणूक आयुक्त सहा वर्षांच्या कालावधीसाठी किंवा पासष्ट वय वयापर्यंत यापैकी जे आधी असेल त्यानुसार कार्यकाळ असतो. प्रश्न क्रमांक तीन, पहिल्यांदाच आयोगावर दोन अतिरिक्त आयोगांची नियुक्ती करण्यात आली. पर्याय आहेत अ एकोणीसशे पन्नास, ब एकोणीसशे सत्तर, क एकोणीसशे पंच्याहत्तर, ड एकोणीसशे एकोणनव्वद. आयोगाची नियुक्ती केव्हा करण्यात आली ते विचारताय. पर्याय क्रमांक ड या प्रश्नाचं उत्तर आहे एकोणीसशे एकोणनव्वद रोजी करण्यात आली होती. आणि तो मंथ कोणता होता तर तो होता सोळा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वद. प्रश्न क्रमांक चार, दोन हजार चोवीसमधील लोकसभा निवडणूक किती टप्प्यांमध्ये आयोजित केली आहे? पर्याय आहेत अ सात, ब पाच, क आठ, ड नऊ. पर्याय क्रमांक अ या प्रश्नाचं उत्तर आहे दोन हजार चोवीसमधील लोकसभा निवडणूक ही सात टप्प्यामध्ये आयोजित केली आहे. प्रश्न क्रमांक पाच, अठरावी लोकसभा निवडणूक किती सदस्य निवडण्यासाठी असणार आहे? पर्याय आहेत अ पाचशे एकोणपन्नास, ब पाचशे त्रेचाळीस, क पाचशे अठ्ठेचाळीस, ड पाचशे चाळीस. पर्याय क्रमांक ब या प्रश्नाचं उत्तर आहे पाचशे त्रेचाळीस सदस्य निवडण्यासाठी अठरावी लोकसभा निवडणूक असणार आहे. आणि या पाचशे त्रेचाळीस जागांमध्ये चारशे बारा जागा असणार आहे सामान्यसाठी राखीव, त्यानंतर चौऱ्याऐंशी जागा असणार आहे अनुसूचित जातीसाठी, त्यानंतर ज्या उरलेल्या सत्तेचाळीस जागा आहे त्या अनुसूचित जमातीसाठी असणार आहे.
प्रश्न क्रमांक सहा, अठराव्या लोकसभा निवडणुकीचा निकाल कोणत्या दिवशी असणार आहे? पर्याय आहेत पंधरा जून दोन हजार चोवीस, ब पाच जून दोन हजार चोवीस, क तीस एप्रिल दोन हजार चोवीस, ड चार एप्रिल दोन हजार चोवीस. पर्याय क्रमांक ब या प्रश्नाचं उत्तर आहे अठराव्या लोकसभा निवडणुकीचा निकाल हा चार जून दोन हजार चोवीस या दिवशी असणार आहे. प्रश्न क्रमांक सात, दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा निवडणुकीचे कितवे संस्करण आहे? पर्याय आहेत पंधरावे, ब सोळावे, क सतरावे, ड अठरावे. पर्याय क्रमांक ड या प्रश्नाचं उत्तर आहे दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा निवडणुकीचे अठरावे संस्करण आहे. प्रश्न क्रमांक आठ, दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीसाठीचे टॅगलाईन काय असणार आहे? पर्याय आहेत चुनाव अपना अपना, ब देश हित से चुनाव, क चुनाव का पर्व देश का गर्व, ड युवा का चुनाव. पर्याय क्रमांक क या प्रश्नाचं उत्तर आहे दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीसाठीचे टॅगलाईन आहे चुनाव का पर्व देश का गर्व. प्रश्न क्रमांक नऊ, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती नोंदणीकृत मतदार सहभागी होणार आहे? पर्याय आहेत पंच्याण्णव कोटी, ब नव्वद कोटी, क एक्क्याण्णव कोटी, ड सत्त्याण्णव कोटी. पर्याय क्रमांक ड या प्रश्नाचं उत्तर आहे एकूण सत्त्याण्णव कोटी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये नोंदणीकृत मतदार सहभागी होणार आहेत. प्रश्न क्रमांक दहा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती मतदार पुरुष सहभागी होणार आहेत? पर्याय आहेत चाळीस पॉईंट पाच कोटी, ब बेचाळीस पॉईंट पाच कोटी, क एकोणपन्नास पॉईंट सात कोटी, ड एक्केचाळीस पॉईंट दोन कोटी. पर्याय क्रमांक क या प्रश्नाचं उत्तर आहे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये एकूण एकोणपन्नास पॉईंट सात कोटी ए एवढे मतदार पुरुष सहभागी होणार आहेत. प्रश्न क्रमांक अकरा, किती वर्षावरील मतदार आणि चाळीस टक्के बेंचमार्क अपंगत्व असलेल्या अपंग व्यक्ती घरून मतदान करू शकतात? पर्याय आहेत पंच्याहत्तर, ब पंच्याऐंशी, क ऐंशी, ड नव्वद. पर्याय क्रमांक ब या प्रश्नाचं उत्तर आहे पंच्याऐंशी वर्षावरील मतदार आणि चाळीस टक्के बेंचमार्क अपंगत्व असलेल्या अपंग व्यक्ती हे घरून मतदान करू शकतात. प्रश्न क्रमांक बारा, तंत्रज्ञानाचा लाभ घेत किती I T apps विकसित करण्यात आले आहे? पर्याय आहेत सत्तावीस, ब वीस, क पस्तीस, ड तीस. पर्याय क्रमांक अ या प्रश्नाचं उत्तर आहे तंत्रज्ञानाचा लाभ घेत सत्तावीस I T apps विकसित करण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक तेरा, भारतातील वर्तमानमधील मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? पर्याय आहेत ए एस राजू, ब राजू कुमार, क ज्ञानेश कुमार, ड सुखबीर सिंग.
पर्याय क्रमांक ब या प्रश्नाचं उत्तर आहे भारतातील वर्तमानमधील मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून राजीव कुमार हे आहेत. प्रश्न क्रमांक चौदा, कोणत्या राज्यामध्ये एकूण मतदारसंघ सर्वात जास्त आहे? पर्याय आहेत उत्तर प्रदेश, ब महाराष्ट्र, क पश्चिम बंगाल, ड बिहार. पर्याय क्रमांक अ या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये मतदारसंघ सर्वात जास्त आहेत आणि एकूण मतदारसंघ आहेत त्या राज्यामध्ये एकूण ऐंशी. प्रश्न क्रमांक पंधरा, सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ कधी संपणार आहे? पर्याय आहेत चार जून, ब चार एप्रिल, क पंधरा जुलै, ड सोळा जून. पर्याय क्रमांक ड या प्रश्नाचं उत्तर आहे सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ हा सोळा जून या दिवशी संपणार आहे. प्रश्न क्रमांक सोळा, कोणत्या राज्यामध्ये दोन वेळेस निवडणूक होणार आहे? पर्याय आहेत मणिपूर, ब तमिळनाडू, क उत्तर प्रदेश, ड महाराष्ट्र. पर्याय क्रमांक अ या प्रश्नाचं उत्तर आहे मणिपूर या राज्यामध्ये दोन वेळेस निवडणूक होणार आहे. याचं कारण असं आहे की या राज्यामध्ये हिंसाचाराच्या परिस्थितीमुळे इथे दोन दोन वेळेस निवडणूक होणार आहे. प्रश्न क्रमांक सतरा, विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी सलग कितव्यांदा निवडणूक लढवणार आहेत? पर्याय आहेत दोन, ब तीन, क चार, ड पाच. पर्याय क्रमांक ब या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी सलग तिसऱ्यांदा निवडणूक लढवणार आहेत. प्रश्न क्रमांक अठरा, किती राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीसोबत राज्यांच्या विधानसभा निवडणुकासुद्धा असणार आहेत? पर्याय आहेत एक राज्य, दोन राज्य, तीन राज्य, चार राज्य. पर्याय क्रमांक ड या प्रश्नाचं उत्तर आहे एकूण चार राज्य असे असणार आहे की त्या राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीसोबत या राज्यांच्या विधानसभा निवडणुकासुद्धा असणार आहेत. प्रश्न क्रमांक एकोणावीस, महाराष्ट्र राज्यामधील लोकसभा निवडणूक किती टप्प्यांमध्ये असणार आहे? पर्याय आहेत सात, पाच, नऊ, चार. पर्याय क्रमांक ब या प्रश्नाचं उत्तर आहे एकूण पाच टप्प्यामध्ये महाराष्ट्र राज्यामधील लोकसभा निवडणूक ही असणार आहे. आणि ते पाच टप्पे कोणते आहेत? तर तो पहिला टप्पा आहे एकोणावीस एप्रिलचा, त्यानंतर सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे, नंतर वीस मे. प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी कोणत्या निवडणुका भारतीय निवडणूक आयोगाद्वारे आयोजित केल्या जात असतात? पर्याय आहेत लोकसभा, राज्यसभा, ब राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, क विधानसभा, ड वरील सर्व. पर्याय क्रमांक ड या प्रश्नाचं उत्तर आहे लोकसभा, राज्यसभा, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि विधानसभा या निवडणुका भारतीय निवडणूक आयोगाद्वारे आयोजित केल्या जातात.